मॅडम.
काल आम्ही अ, अयोध्येला अ, रामनवमीच्या पूर्वसंध्येला प्रभू श्रीरामाचं दर्शन घेण्याकरता गेलो आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की त्या ठिकाणी अ, प्रभू श्रीरामाचं मंदिर निर्माण व्हावं ही माननीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांची एक इच्छा होती, त्यांचं स्वप्न होतं.
आनंद आनंद आनंद, लेफ्ट लेफ्ट.
ते स्वप्न माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी साकार केलं आणि त्यामुळे ते मंदिर अ, निर्माण झाल्यानंतर आणि त्याचा लोकार्पण सोहळा झाल्यानंतर Maharashtra तून पहिल्यांदा शिवसेनेतर्फे मी खासदार म्हणून त्या ठिकाणी गेलो.
भाई, मागे या थोडासा. भाई, मोबाईल मागे या.
लोकसभेकरता आशीर्वाद घेण्याकरता त्या ठिकाणी गेलो असताना तेथील अ, महंतांनी मला आमंत्रित केलं होतं. जगद्गुरू परमहंस आचार्य महंत परमहंस आचार्य यांनी मला आमंत्रित केलं होतं आणि त्यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. आणि आ- काल अ, ब- राम मंदिरामध्ये अ, ब- गर्भगृहामध्ये काल मला जे श- प्रभू श्रीरामाचं धनुष्य आशीर्वाद रूपी जे भेट दिले ती एक अनोखी भेट होती आणि ती भेट मी आज अ, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळावर येऊन समर्पित करत आहोत. त्यात मूळ उद्देश हाच आहे की शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार झाल्यानंतर शिवसेनेतर्फे पहिल्यांदाच मी गेल्या कारणामुळे ते जी भेट जी मिळाली होती ती खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांना समर्पित अ, आम्ही केली ती याकरताच, कारण त्यांची अ, स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि त्यांच्या स्वप्नपूर्तीची ती अ, धनुष्यबाणाची भेट आहे. अ, महत्त्वाचा भाग आहे, कारण शिवसेना ही वाढली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारामुळे आणि धनुष्यबाणामुळे.
आणि आता श्रीरामाचा धनुष्यबाण आम्हाला आशीर्वाद रूपी मिळाला कारणामुळे आम्हाला एक शक्ती, ऊर्जा आणि प्रेरणा काल रामनवमीच्या पूर्वसंध्येला मिळालेली आहे. शिवसेना मोठी झाली, शिवसेनेचं राजकीय यश प्राप्त झालं ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारामुळे आणि धनुष्यबाण या चिन्हामुळे. धनुष्यबाण चिन्हामुळे सर्व आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधी झाले, आमदार झाले, खासदार झाले. त्यामुळे धनुष्यबाण हे आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तेच धनुष्यबाण प्रभू श्री राम राम लल्लाच्या मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये सर्व महंतांनी मला दिल्या कारणामुळे शिवसेनेकरता ती अनोखी भेट आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीत या धनुष्यबाणाचा आशीर्वाद आम्हाला सगळ्यांना लाभेल. प्रभू श्री रामाचं शस्त्र धनुष्यबाण होतं आणि त्या धनुष्यबाणाच्या माध्यमातून, त्या शस्त्राच्या माध्यमातून विनाशकारी शक्तीचा त्यांनी नाश केला आणि आम्ही पण आता लोकसभेच्या निवडणुकीत या संपूर्ण विनाशकारी शक्तीचा या धनुष्यबाणा चिन्हाच्या माध्यमातून नाश करू.
लोकसभा निवडणुका सुरू आहेत आणि या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी लढत जी आहे ती पाहायला मिळते. तुम्ही आता थेट धनुष्यबाण अयोध्येवरून घेऊन आलेला आहे, त्याचा खूप मोठा फायदा असेल.
आज हेच श्रीरामाचं धनुष्यबाण आज आम्हाला मिळालेलं आहे, याचा खूपच आम्हाला फायदा होणार, कारण श्रीरामाने धनुष्यबाणाच्या माध्यमातून लंकाचा दहन केलं, लंकाचा नायनाट केला, विनाशकारी शक्तीचा नाश केला. त्यामुळे ह्या श्रीरामाच्या धनुष्यबाणाचं महत्त्व या लोकसभेच्या निवडणुकीत खूप महत्त्वाचं आहे, कारण ही श्रीरामाच्या धनुष्याच्याच माध्यमातून शिवसेना महायुतीचे सर्व उमेदवार हे निवडून येतील हा मला संपूर्ण विश्वास आहे. आणि याच शिवरामाच्या धनुष्याच्या माध्यमातून आम्ही जे हिंदू शक्तीच्या विरुद्ध आहे, जे सनातन धर्माच्या विरुद्ध आहे, त्या शक्तींच्या विरुद्ध पण लढाई करून त्यांचा नाश करू.
हा धनुष्यबाण लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान जे आपले उमेदवार आहेत महायुतीचे, तिकडे घेऊन जाणार आहात.
हा धनु रा शिवरामा श्रीरामाचा धनुष्यबाण हा आम्हाला आता आशीर्वाद रूपी मिळालेला आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला तो आशीर्वाद आहे आणि प्रत्येक उमेदवाराला त्याचा आशीर्वाद मिळेल. महायुतीची सभा असणार आहे आणि महायुतीचे वरिष्ठ नेते कोण कोण असणार या संदर्भातला निर्णय महायुतीचे वरिष्ठ नेते घेतील.
पण ठाण्यातून प्रताप सरनाईक यांची चर्चा आहे, त्यांना शिवसेनेकडून तिकीट मिळेल का वाटतं ठाण्यावर आपला दावा काय?
महायुतीच्या शिवसेनेच्या उमेदवारांची संपूर्ण निर्णय हा शिवसेनेचे मुख्य नेते आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे घेतात आणि ते लवकरच ठाण्याच्या आणि इतर ज्या राहिलेल्या लोकसभा आहेत त्यांचा निर्णय घेतील आणि घोषितही करतील. परंतु कोणावर राजकीय अन्याय होणार नाही याची संपूर्णतः काळजी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब घेतील.
सर, हिंदी में बताइए.